पापाराझी दिसताच राहाकडून फ्लाइंग किस, चिमुरड्या परीच्या फोटोंची चर्चा, रणबीर अलियाला फुटलं हसू. ख्रिसमसच्या सेलिब्रेशनसाठी कपूर कुटुंबीय एकत्र आले होते. या कार्यक्रमातील रणबीर कपूर, अलिया भट्ट, राहा यांचे फोटो सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. दरवर्षी ख्रिसमसच्या पार्श्वभूमीवर कपूर कुटुंबीय एकत्र येतात. जेवण वगैरे करून कपूर परिवार ख्रिसमस साजरा करतो आणि या कार्यक्रमात रणबीर कपूर आणि अलिया भट्ट आपल्या मुलीसोबत आले होते. या कार्यक्रमातील अलिया भट्ट तसेच रणबीर कपूरचे फोटो व्हायरल होत आहेत. याच कार्यक्रमातील त्यांची मुलगी राहाचे फोटोसुद्धा चर्चेचा विषय ठरत आहेत. कार्यक्रमाला आल्यानंतर या तिघांनी सुद्धा पापाराझींना फोटो काढण्यासाठी वेळ दिला. यावेळी रणबीर कपूरने राहाला पापाराझींना हाय हॅलो करायला सांगितलं आणि विशेष म्हणजे राहाने देखील पापाराझींना हाय म्हणत तिचे लाड केले. तिचे हे फोटो सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.